कृषी विभागातील रिक्त जागांची तात्काळ भरती करा. निवासी उपजिल्हाधिकारी तसेच कृषी अधीक्षक यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस सुरू झाला असून या हंगामात शेतकरी मोठ्या प्रमाणात बियाणे, खते, औषधी खरेदी करतात. मात्र काही दुकानांकडून खत, बियाणे याची कृत्रिम टंचाई करून चढ्या भावाने विक्री करत शेतकऱ्याची आर्थिक लूट करत आहेत. त्यांच्यावर कारवाईची मागणी होत असताना खते, बियाणे, कीटकनाशके निर्मितीचे आणि विक्रीचे वितरण तसेच कारवाई करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक पदच रिक्त असून खते बियाणांचा काळाबाजार रोखणार कसा असा प्रश्न पडला असून बीड जिल्हा कृषी विभागातील जिल्हा गुणनियंत्रक निरीक्षक पदासह इतर जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी तसेच उपसंचालक आणि उपविभागीय कृषी अधिकारी तसेच परळी अंबाजोगाई येथील तालुका कृषी अधिकारी हे पदे रिक्त असल्याने शेतकऱ्यांची हेळसांड होत असून तातडीने रिक्त पदे भरण्यात यावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुक्त प्रचार प्रमुख समिती माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश ढवळे यांच्यासह शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मोबीन, रामनाथ खोड यांनी बाबासाहेब जेजूरकर जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी बीड आणि शिवकुमार स्वामी निवासी उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत कृषी मंत्री धनंजय मुंडे, सचिव कृषी विभाग, आयुक्त कृषी विभाग, कृषी संचालक छत्रपती संभाजीनगर आदींना लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. निवेदन आज सोमवार दिनांक दहा जून रोजी सकाळी साडे अकरा वाजता दिले आहे.